Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कानपूर येथील युवकांवर गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ परभणीत आंदोलन. मोर्चात झळकले I love मोहम्मदचे फलक, हजारोंच्या संख्येने मुस्लिम युवकांचा सहभाग. उत्तर प्रदेश येथील कानपूर येथे मुस्लिम युवकांनी I love Mohammed हे स्टेटस ठेवल्यामुळे पंचवीस मुस्लिम युवकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. त्याविरोधात परभणी शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी तीन वाजता आंदोलन करण्यात आले. I love मोहम्मदचे फलक हातात घेऊन शांततेच्या मार्गाने उत्तर प्रदेश सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. तसेच पैगंबर यांच्याबद्दल आदर व प्रेम प्रदर्शित केले. उत्तर प्रदेश सरकारद्वारा ही एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करून मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न म्हणजे हुकुमशाहीकडे वाटचाल तर नाही ना? मुस्लिम समाजाचे प्रेरणादायी व संपूर्ण जगाला एकता व शांततेचा संदेश देणारे पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर शहरात मुस्लिम तरुणांनी I love मोहम्मदच्या बॅनरच्या माध्यमातून पैगंबर यांच्याप्रती आदर व प्रेम व्यक्त केले असता उत्तर प्रदेश सरकारला शांतीचा हा संदेश न जसल्यामुळे निरपराध मुस्लिम तरुणांवर कानपूर येथे पोलीस कार्यवाही करण्यात आली. यावेळी बोलताना मौलाना म्हणाले की महापुरुषांबद्दल नवीन कायदा तयार करण्यात यावा. महापुरुषांचे अपमान सहन केले जाणार नाही, त्यासाठी कडक कायदा करण्यात यावा, जेणेकरून भविष्यात कोणत्याही समाजाला महापुरुषांबद्दल अपशब्द व अपमान होणार नाही. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम समाजातील युवक व नेते मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी परवेश शेख, परभणी.